मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. वेल्वेटच्या नऊवाऱ्यांची ऑर्डर मी घेते हे तुम्हालाही माहिती आहे. मध्ये थोडे दिवस काही कारणामुळं ह्या ऑर्डर बंद होत्या. आत्ता हा कॉम्बोचा सेट मी शिवलेला आहे पिंक कलरमध्ये, पूर्ण साडी विथ ब्लाऊज, 2 जॅकेट, धोती आणि उपरणं आणि त्याला कलशाला साडी. ह्याचा सविस्तर व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. हा जेव्हा व्हिडिओ मी टाकला बऱ्याच जणांचं चौकशी आली की तुम्ही नेहमी सिंगल आणि ब्राह्मणी शिवता, तर ही साडी वेगळी आहे का? तर ही कट ब्राह्मणी आहे, डबल कास्ट आहे, ब्राह्मणीमध्येच येतं, डबल कास्ट्याला हे येतं आहे. तो थोडासा लुक वेगळा, हा लुक थोडासा वेगळा आहे, मिळता जुळताच आहे पण थोडेसे चेंजेस आहेत. तर आणि ह्याच्याबद्दल विचारलं जॅकेटबद्दल, तर जॅकेट तुम्ही पाहू शकता. ह्याला अजून प्रेस केलेलं नाही आहे शूटिंग घ्यायच्या आधी, कारण प्रेस केलं की आम्ही डायरेक्ट पार्सल करतो. प्रेस केल्यानंतर परत घडी मोडून त्याचं शूट घेत नाही, कारण कुठं ना कुठं त्याला घुड्या पडतात. तुम्ही पाहू शकता दोन्ही जॅकेट आहेत, इतके सुंदर दिसतात आणि त्याला पॅकेट आहे. पॅकेटमध्ये मी छोटेसे रुमाल केले जे त्या साडीला मॅच असायला पाहिजे. हे मी स्वतः शिवलेले आहेत, कारण ह्या जे आहेत हे टेलर नसतील तर मला करावं लागतं. आणि ह्याच्या फिनिशिंगबद्दल जे डाऊट होते ते तर क्लिअर केले. आणि साडी ॲज युजल नेहमी जसं शिवते तसं तोच कपडा आहे 9000चा, लेस तीच आहे. आणि घोळ तुम्ही पाहू शकता, पायाचा घोळ पाहू शकता, ती अखंड आहे. हे फक्त डबल काष्टा कटवाली ब्राह्मणी, बाकी ह्याच्यामध्ये कुठलाच फरक नाही आहे. म्हणजे जेवढा त्याला कपडा लागतो तेवढाच ह्याला कपडा लागतो. तुम्ही मागे पाहू शकता डबल काष्टा खूप सुंदर दिसतो. काही काहींची इच्छा असते डबल काष्टा, कोणाला सिंगल काष्टा हवं असतं, पण कपडा फिनिशिंग ते सगळे तेच आणि रेट पण तेच आहे. त्यानंतर धोती खूप कमी शिवण्यात येतात, धोतीची ऑर्डर कधीतरी असते. त्याच्यावरचं उपरणं महत्त्वाचं असतं, कारण ते उपरणं त्या नऊवारीवरती पण आपण वापरू शकतो, ड्रेसवरती पण वापरू शकतो, बऱ्याच मल्टी कलर त्याचा यूज होतो. आणि धोती प्लेनमध्ये विदाऊट लेस सांगितली होती तसे शिवलेले. आणि ह्याच्यामध्ये बरेचसे आत्ता कॉम्बो ऑर्डर आले होते, 3 ते 4 मी शिवून त्यांना पार्सल पाठवलं, पण शूट ह्याचंच केलं. सुंदर अशी कलशाची साडीही बनवली. तुम्हाला असा जर कॉम्बो ऑर्डर करायचा असेल तर माझा नंबर आहे 9422666530वरती फक्त तुम्ही मला ऑर्डर करायचं आहे. कस्टमाइज कसं करायचं असेल ते तुम्ही सांगायचं आहे. तुम्हाला पूर्ण सेट बनवून तुम्हाला घरपोच भेटेल. ऑर्डर करायचं असेल तर प्लीज कॉन्टॅक्ट करा.